येत्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहतुकीला बंदी करण्यात आली आहे. तसेच पुणे बेंगलोर महामार्गावरील सर्व टोल माफ करू असे आश्वासन देण्यात आले. तसेच रस्त्यावरील खड्ड्यांचा त्रास जनतेला होऊ नये म्हणून रस्त्यावर उतरून रस्त्याची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली आहे. त्यानंतर आता महामार्गावरील कामांना युद्ध पातळीवर सुरुवात करण्यात आली आहे. गणेश भक्त चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
सुविधा दिल्या जातील? अवजड वाहनांना बंदी असेल का? अजून सरकारकडून काय काळजी घेतली जाईल सर?
अवजड वाहनांना नक्कीच बंदी असेल. पुणा बेंगलोरचा टोल देखील आम्ही माफ करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून या संपूर्ण रस्त्याची पाहणी केली आणि ते एकमेव मुख्यमंत्री असे ठरले की रस्त्याचा त्रास जनतेला होऊ नये म्हणून रस्त्यावर उतरून त्यांनी रस्त्याची पाहणी केलेली आहे. त्यांच्या निर्देशाप्रमाणे युद्धपातळीवर काही ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. मी देखील काल परवा त्याच रस्त्यानं प्रवा प्रवास केला. त्याच्यामुळे चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि बांधकाम मंत्री हे लक्ष ठेवून आहेत. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.